दहा पंधरा हजार मत असं गोंधळ नाही गे आणि बापू खरंच तिथला गेला तर हे भूत निवडून यायला येऊन त्या दहा पंधरा हजार मत अशी निवडून गेली ह्याच्यापेक्षा मग ती बर आहे त्यांना राजकारणात डॉपेच कळत नाही त्या काय बोलाव काय नाही बोलायचंच होत त्यांना असे मत घ्यायचे म्हणायचं फाईट आमच्यातच बापूच्यातच आहे की मना कुणी आडवत ते काय नाही लढाय आहे आपली बापूची एवढं नका म्हटलं असल तरी मी <प्राण> निवडून घेतो तरी आज आपल्या तालुक्यात वाटते आपली या कामाला लोकांनी विचार केला नाही अनेक ठिकाणी मला ऐकायला मिळतं अशा चुकीचा कोणी जर तो कृपा करून हात तो काढून देऊ नका तालुक्यातल्या हा विकासाला स्वीकारलेला आहे म्हणून विकासाला एक लाख बेचाळीस हजार याच विकासातला निम्मा वाटा आपला तिकडे गेला म्हणून त्या गाड्याला मी एक्का उन्हा मत केलाय का पडते या साडेपाच हजार कोटी विकासातलीच ही वाटणी झाली दुसरी कुठली वाटणी झाली ना <laughs> शेतकरी कामगार पक्षाला या तालुक्यात दीड लाख मतदारांनी स्पष्टपणे नाकारले आपला <laughs> पराभव झाला एका बाजूला आम्ही ज्याही रीता बांधण करतोय त्याच वेळी जे निवडून आले त्यांना सांगतो तुम्हाला जनतेने नाकारलंय तुम्ही एक सोळा वर आणि एकूण मतदान तुमच्या विरोधातले दीड लाखाच्या वती आणि जर चुकून आम्ही दोघं एकत्र असतो तर निकाल काय झाला काय एक केस भर आबा भांडते आता भांडू द्या काय आता भांडले तरी मला थोरला पाच वर्ष लिहिल्यापासून ते काल आबान आबा अर्ज भरे पडेल एका एवढी मी चूक आबाविषयी केलेली किंवा आबाचा एक शब्द त्याने आठवून पाच वर्षात बघायचा आठवून आठ दोष बदत आभाने मला सांगितलं मी ऐकलं नाही असा एक शब्द त्याला सापडतो का दिसून त्या बघात प्रत्येक गोष्ट मान्य केली प्रत्येक गोष्टी जर काय आहे मदत केली आपल्याला दिवस आले ते यामुळे जाणीव ठेवली मला जाणीव नव्हती पण येणाऱ्या निवडणुकीच्या गणितात माझं मन म्हणते कदाचित माझं चुकत व्य असं पण माझं मन म्हणत होतं बाबासाहेब विरोधी दीप गाभा लागल्यानंतर बाबासाहेब चांगला साठ सत्तर हजारांना आल्याशिवाय राहतात माझं मन मला म्हणत होत माझं चुकलेले असेल मी काय माझं बरोबर आहे म्हणत आता त्यांनी गोंधळ निर्माण केला की बापू तीन नंबरला गेला <laughs> ज्यांना राजकारण येतच नाही ज्यांना राजकारण कळत नाही त्यांनी सगळा असा गोंधळ या निवडणुकीत निर्माण केला <laughs> बापू तीन नाही बापू तीन नाही बापू कोणी म्हणाव त्याला काय काय रे मत सुद्धा अजून त्या निर्माण झाला नाही त्यानं सुद्धा वडायला तुमचा बापू तीन निर्माण त्याचा घोटाळा तुमच्या दर देण्यात आलाय <laughs> तुमच्याही लक्षात नाही आला दहा पंधरा हजार मत असं गोंधळ गे आणि बापू खरंच तिथला गेला तर हे भूत निवडून येला नको म्हणून त्या बाबासाहेबांत मत दहा <laughs> पंधरा हजार मत अशी निवडून गेली ह्याच्यापेक्षा ती भर आहे <laughs> त्यांना राजकारणात डॉपेच ती कळत नाही तर काय बोलाव काय नाही बोलायच होतं त्यांना असे म्हणत की म्हणायचं फाईट आपच्यातच बापूच्यातच आहे म्हणा कोणी आढळून होत हे काय नाही धडाय आपली बापूचीच एवढं नका म्हणलं असतात तरी मी निवडून काय वाहू पाच वर्ष सांभाळी ना माझ्या गावचे सुटली सगळी त्याला काय माफ नाही त्यांना शकापक्षी या तालुका ही विसरूनच विसरून <laughs> त्या उभाकाला वाटले एकच या तालुक्यात राजकारणात माणूस आहे ती शाजी बापू आहे ती बाबासाहेब देशमुखला विसरली राजकारण करत असताना कधी आपल्या हातून कोणता डॉफीस कधी आगाव इथे कळत नाही दादा इथे श्रीकांदा कधी कधी आपण लय थरबे जातो डाव मारायला पण डाव जर भोजन उलटाला आपणच पडत त्या झाली ती पगाव हाती डाव करायला गेला तिसऱ्या नंबरला ती गेला आता मी काय त्याला दिवशी आपला आवाज न्यूज साठी संदीप जठार